असं तिथून सुरुवात.
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथील राजगुरू कॉलनी या ठिकाणी आहोत. लवकरच गणेशोत्सव होतोय. आपण पाहू शकता माझ्या जे मागे दिसतात आपल्याला अ, पर्यावरणपूरक असे गणेश मूर्ती आहेत. काही साहित्य सुद्धा आहे. आपण पाहू शकता की अ, जे काही म्हणजे लोकरीपासून तयार केलेलं साहित्य आहे किंवा आणखी गणेशाच्या अ, मूर्तीसमोर ठेवण्यात येण्यासाठी सजावटीसाठी काही वेगळं साहित्य आहे. हे नक्की कोण बनवतं आणि कसं बनवतं हीच माहिती जाणून घेण्यासाठी आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत. आपण लवकरच ती माहिती जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
मी म्हाळसा अरविंद बांदल, राहणार तळेगाव दाभाडे, राजगुरू कॉलनी.
बरं. बरं. अ, बरं, तर आपण किती वर्षापासून तळेगाव दाभाडे या ठिकाणी राहतात?
पस्तीस वर्ष झाली.
बरं, आ- या ठिकाणी मला काही गणेश मूर्ती दिसतात आहे आणि काही सजावटीचं साहित्यसुद्धा दिसतंय. तर आपण नक्की याबाबत काय माहिती द्याल? नक्की हे कोणी तयार केलं आणि काय नक्की?
कलेची आवड पहिल्यापासून होती आणि आमच्या दोघांनाही होती.
बरं. बरं.
फक्त जागा आणि वेळेच्या नुसार ह्याच्यामध्ये फक्त बदल करत गेले.
बरं.
मुंबईला माहेर असल्यामुळे लोकरीच्या सगळ्या वस्तू रांगोळीला पर्याय म्हणून लोकरीचं विणकाम केलं.
बरं. बरं.
पर्यावरणपूरक
हां, बोला, काय म्हणले?
पर्यावरणपूरक डोक्यामध्ये एक आयडिया होती पहिल्यापासून.
बरं.
मुंबईला राहणारी असल्यामुळे वातावरणातलं आपण काय कमी करू शकतो आणि मुलगी एन्व्हायरमेंटलच शिकली होती, तर मला त्यांनी मग आणखीन प्रोत्साहन दिलं.
बरं. बरं.
म्हणून मग गणे गोमय गणेश ही क कल्पना आली. माझा एक मोठा मुलगा आहे, तर त्याने मला एक दाखवलं.
बरं.
दाखवल्यानंतर मिस्टर गेले, कोकणात गेले.
बरं.
त्यांनी दोन महिने तिकडे सगळं बघितलं, केलं.
बरं.
आपल्याकडे जागा कमी असल्यामुळे आपण ते केलं नाही, आपण करून घेतलं.
बरं.
आणि मग त्याला पूरक म्हणून गोमय वस्तू शेतकरी कुटुंबातली आहे, तर गोमय गोमय प्रोडक्ट करणं हा करोनाच्या काळामध्ये आपण हे सगळं केलं.
बरं.
आणि हे म्हणजे मी माझ्या फक्त घरातल्याच लोकांना द्यायचे.
बरं.
हवन कप, थोड्या गौरी, म मच्छरांसाठी म्हणून बाहेरच्या गोष्टींनी त्रास होतो म्हणून त्याला पूरक काय करता येईल म्हणून.
बरं. बरं. बरं, आता या या ठिकाणी मला काय आता हे छोटे दिवे दिव्यासारखं काहीतरी दिसतंय, नक्की काय आहे?
हे हवन कप आहे, पंचगव्य हवन कप.
बरं. बरं.
हे करोनामध्ये प्रत्येक जण घरामध्ये वापरत होतो की ज्याच्या जेणेकरून काही वस्तू टाकून आयुर्वेदिक हे करून टाकत होते. मग ह्याचा आपण एक हवन म्हणून पण उपयोग करू शकतो, वातावरण शुद्धीसाठी याचा उपयोग होतो.
बरं.
आणि पंचगव्य केलेले.
बरं, आता या ठिकाणी समजा ते गणेश मूर्ती दिसते ते, मग आता ह्या तुम्ही अ, कुठून आणल्यात आणि अ, किती बुकिंग झाले असं काय सांगू शकाल?
हां, मूर्ती पंधरा बुकिंग झालेल्या आहेत आणि गणेश मूर्तींबाबत माझे मिस्टर सांगतील तुम्हाला, कारण ते जास्त आहे.
बरं, आता हे जे सजावट केलेली हे नक्की कोणी बनवले?
हे हे मी केलेले आहे.
म्हणजे तुम्ही घरीच बनवले?
हो हो, हे घरीच बनवलेलं आहे.
मग आता हे ऑर्डरनुसार केलेलं आहे का तुम्ही बनवून ठेवले?
हे आत्ता बुक मी केलं आणि एक ऑर्डर आलेली आहे, ती करायची, ती त्या गणपतीची करायची आहे, तिकडच्या गणपतीची.
बरं, ठीक आहे. ओके, ठीक आहे.
अ, मॅडम, आणखी एक प्रश्न आहे आपल्याला की अ, हे जे तुम्ही खूप छान असं पर्यावरणपूरक असे गणेश मूर्ती आहेत किंवा रांगोळीला पर्याय म्हणून आपण लोकरीच्या काही वस्तू बनवलात, परंतु याची नक्की सुरुवात कशी झाली आणि आपण याबद्दल आठवणी म्हणण्यापेक्षा काय माहिती द्याल?
आठवणी तर म्हणजे असं नाही आहे, मा मुंबई बाहेर असल्यामुळे जागा कमी आणि रांगोळीने प्रदूषण वाढतं हे माहिती होतं.
बरं. बरं.
मग ते रांगोळीला काय आपण त्याला पर्याय काय होतं, तर लोकर ही शास्त्रसंमत पण आहे, म्हणून मग मी हा एक वेगळा केला.
बरं.
आणि लोक म्हणजे जर साडी गिफ्ट देणार, ब्लाऊज गिफ्ट गिफ्ट द्यायचं, हे जे सगळे प्रकार होते ना, हे मी दहा पंधरा वर्षापासून बंद केले आणि लोकरीपासून केलेल्या वस्तू ह्या मी त्यांना गिफ्ट द्यायला सुरुवात केली.
बरं. म्हणजे गेले पंधरा वीस वर्षापासून आपण एखाद्या म्हणजे घरी कार्यक्रम असेल तर त्यांना एखादं गिफ्ट देण्याच्या ऐवजी ते दे देता.
तर मी कोणाला काय हो, तर ते देत आले.
बरं.
आणि हे कसं होतं की मी माहेरी असले होते ना, तर तेव्हा मी एक कला शिक्षिका म्हणून काम केलं, गुजराती शाळेमधनं काम केलं.
बरं. बरं.
पण इथे मी नंतर थोडंसं काही गृहिणी हे ह्याच्यात सगळं राहून गेलं माझं.
बरं.
मग एक पाच सहा वर्षापूर्वी माझा एक बहिणीचा मुलगा आहे संतोष सहाणे म्हणून, त्याने गणपती केला आणि माझ्या डोक्यात होतंच की आपण शेणापासून, कारण शेतकरी कुटुंबातली आहे, तर गाई, शेण, माती ह्याच्याशी माझा जवळचा संपर्क आहे.
बरं. बरं. अगदी छान.
मग त्याच्यामुळे मग म्हटलं पर्यावरणपूरक काय करता येईल. आणि मुलीला शिकवताना तर ती माझ्या मनात होतं, पण ती स्वतःहून त्या दृष्टीने तिने पाऊल टाकलं.
बरं.
मुलगा सौरभ बांदल आणि आमच्या एक वहिनी आहेत दनाईक मिस म्हणून, त्यांनी खूप प्रोत्साहन दिलं पाठीमागून की हे तुझ्या डोक्यात आहे तर हे करत राहा.
बरं. बरं.
हे डोक्यातली प्रत्यक्षात उतरवण्यासाठी म्हणून आज ह्या वर्षी वाणी मॅडम भेटल्या. नगरपालिकेत एका कामानिमित्त गेले होते, तर तिथे त्यांना भेटल्यानंतर त्यांनी आणि राजश्री मॅडमनी येऊन आणखीन प्रोत्साहन दिलं एवढ्या पंधरा दिवसामध्ये.
बरं. बरं बरं.
गणपती आल्याच्या नंतर आहे त्या ह्याच्यामध्ये त्यांनी मला
सांगितलं की बाबा असं असं तुम्ही करू शकता.
हो माहिती दिली आणि तुम्ही पाठी राहू नका, उंबऱ्याची आतली कला उंबऱ्याच्या बाहेर काढा, हा त्यांनी सांगितलेलं आहे.
बरं. वा, छान.
आणि फुकट कोणाला देऊ नका, कारण फुकट दिलेल्या वस्तूंची किंमत राहत नाही, हे त्यांनी सांगितलं होतं.
अगदी बरोबर आहे. बरं.
आणि गो गोमय प्रोडक्ट केले ते घरगुती पंचगव्यापासून, कारण आपल्याला घरी मला देवाला लागतं, आवड देवाची आहे, प्राणी सांभाळलेले असताना रांगोळी काढली जात नाही माझ्याकडे, मग त्याला मी हे पर्याय केलेले.
बरं बरं. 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 ओके, धन्यवाद मॅडम.
खूप छान. छान म्हटलं.